नमस्कार नमस्कार. आज आहे 16 डिसेंबर 2025, मंगळवार. हे भविष्य तुम्ही ऐकत आहात पंडित अमोघ कुलकर्णी यांच्याकडून. प्रिय दर्शकांनो, 16 डिसेंबर 2025 मंगळवारचा हा दिवस तुमच्या करिअर आणि आर्थिक आयुष्यात समयोग घेऊन आला आहे. या योगामुळे कोणत्या राशींना धनलाभ आणि यश मिळेल, तसेच कोणाला सावध राहावे लागेल ते पाहूया. मेष राशी. मेष राशीच्या जातकांना प्रॉपर्टी संबंधित क्षेत्रांमध्ये उत्तम लाभ मिळेल. वरिष्ठांच्या आशीर्वादाने तुमची लोकप्रियता आणि समाजात मान सन्मान वाढेल. सायंकाळच्या वेळी कुटुंबातील एका सदस्याला शारीरिक कष्ट होऊ शकतो. vrishabh राशी. vrishabh राशीसाठी आज शत्रूंना बल मिळेल. मात्र तुमच्यातील निर्भयतेच्या संचारामुळे तुम्ही न घाबरता सर्व कार्ये पूर्ण करू शकाल. जीवनसाथीसोबतचे संबंध मधुर राहतील आणि सायंकाळी प्रवासाचा योग आहे. mithun राशी. mithun राशीच्या जातकांना बोलताना सतर्क राहावे लागेल. औपचारिकता न पाळता जे हवे ते स्पष्टपणे बोला. जर तुमचे धन कुठे अडकले असेल तर आज ते मिळू शकते. बुद्धीने घेतलेल्या निर्णयामुळे आर्थिक लाभ होईल. सायंकाळ मंगलमय आयोजनात व्यतीत होईल. kark राशी. kark राशीला आज लहान भावंडांकडून अपेक्षित सहयोग मिळणार नाही. मात्र तुमच्या कठोर मेहनतीच्या बळावर तुम्ही कामात यशस्वी व्हाल. भौतिक सुखांवर अधिक खर्च होईल. शत्रूंवर तुम्हाला निश्चित विजय मिळेल आणि रात्री एखाद्या आध्यात्मिक महापुरुषाची भेट होण्याची शक्यता आहे. sinh राशी. sinh राशीमध्ये परोपकार आणि दानपुण्याची भावना वाढेल. आत्मविश्वासाच्या बळावर केलेल्या प्रयत्नांमध्ये तुम्हाला अप्रत्याशित सफलता मिळेल. थोडा खर्च करून जुनी अडकलेली कामे पूर्ण होऊ शकतात आणि नवीन योजनांवर काम सुरू होईल. kanya राशी. kanya राशीसाठी भाग्याच्या दृष्टीने आजचा दिवस चांगला आहे. शरीरातील जुन्या त्रासात सुधारणा होईल. संतानांकडून शुभ समाचार मिळतील. वाणीवर संयम ठेवा. तुमच्या कार्यक्षमतेने तुम्ही विजय, समृद्धी आणि सफलता प्राप्त कराल. tula राशी. tula राशीतील विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस शुभ आहे. शिक्षणाकडे तुमची आवड वाढेल आणि नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळेल. मातापिता आणि गुरूंच्या भक्तीमुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. सायंकाळच्या वेळी चोट लागणे किंवा वस्तू चोरी होण्याचा धोका आहे, त्यामुळे सावध रहा. vrishchik राशी. vrishchik राशीसाठी आज आमदनीपेक्षा खर्च जास्त होण्याची स्थिती राहील. तुमच्या संतानाच्या श्रेष्ठ कार्यामुळे तुमच्या मानसन्मानात वाढ होईल. तुमच्या धैर्य आणि प्रतिभेमुळे शत्रुपक्षावर विजय मिळवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल.
धनुराशी. धनुराशीसाठी विद्या, बुद्धी आणि ज्ञानात वाढ होईल. तुमच्या कठीण प्रयत्नांमुळे इच्छांची पूर्ती होईल. तुम्हाला शासनाकडून व वरिष्ठांकडून सन्मानित केले जाण्याची प्रबळ शक्यता आहे. सायंकाळी धार्मिक अनुष्ठानांवर शुभ खर्च होईल, ज्यामुळे कीर्ती वाढेल. मकर राशी. मकर राशीच्या जातकांना आज मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. पूर्वजांकडून धन मिळण्याची अपार शक्यता आहे आणि तुमच्या संचित धनात वाढ होईल. न मागता कोणालाही सल्ला देऊ नका. रात्री पुण्यकार्यात मन शांत आणि प्रसन्न राहील. कुंभ राशी. कुंभ राशीला आज आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. उत्पन्नासाठी केलेले प्रयत्न 100% यशस्वी होतील. भाग्याच्या दृष्टीने आजचा दिवस चांगला आहे आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात लाभ मिळेल. मित्रांचे पूर्ण सहयोग मिळेल आणि नवीन चांगले मित्रही भेटतील. meen राशी. meen राशीच्या जातकांच्या स्वतःच्या संपत्तीत वाढ होईल. पत्नी आणि पत्नी पक्षाकडून पूर्ण सहयोग मिळेल. नोकरीमध्ये गुप्त शत्रू चुगल्या करतील, ज्यामुळे सायंकाळी त्रास होऊ शकतो. गुरूंप्रती निष्ठा आणि भक्तिभाव पूर्ण ठेवा. आपण ऐकत होता पंडित अमोघ कुलकर्णी. पुन्हा भेटूया पुढील भविष्यासह.